आपण पाहत आहात Satyadarshan news.
सोलापूर माढा लोकसभा निवडणुकीसाठी पोलिसांचे असे असेल लक्ष. सोलापूर लोकसभा निवडणुकीसाठी सोलापूर शहरात सातशे अठ्ठ्याण्णव तर ग्रामीण भागात दोन हजार आठशे एकोणीस मतदान केंद्रे आहेत. निवडणूक शांततेत व निर्भय वातावरणात व्हावी म्हणून तमिळनाडूसह महाराष्ट्रातील चंद्रपूरसह इतर जिल्ह्यातून पोलिसांचा बंदोबस्त सोलापुरात दाखल झाला आहे. मतदानाच्या दिवशी सात मे रोजी सोलापूर शहर जिल्ह्यात सात हजार पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. दरम्यान आता प्रचार संपला असून पुढील दोन दिवस सायबर पोलिसांचा सोशल मीडियावर लक्ष ठेवून आहेत. सोलापूर शहर व ग्रामीण पोलिसांकडील सायबर पोलीस आक्षेपार्ह पोस्टवर लक्ष ठेवून आहेत. शहर पोलिसांनी पाच कर्मचाऱ्यांची टीम त्यासाठी नेमली आहे. त्यांच्याकडून दररोज राजकीय, धार्मिक ग्रुप, वैयक्तिक ग्रुप व ॲक्टिव्ह कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवले जात आहे. आतापर्यंत जवळपास चारशे चाळीस ते पंचेचाळीस जणांची माहिती सोलापूर शहर सायबर पोलिसांनी संबंधित पोलीस ठाण्यांना दिली आहे. एकमेकांविरुद्ध वैयक्तिक टीका, फोटो मॉर्फ करून प्रचार करणाऱ्यांचा त्यात समावेश आहे. पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण पोलिसांनीही सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून अतिशय उत्कृष्टपणे काम केले आहे. सोलापूर शहरातील बंदोबस्त एकूण मतदान केंद्रे सातशे अठ्ठ्याण्णव, स्थानिक पोलीस बंदोबस्त बाराशे, बाहेरील अधिकारी कर्मचारी चारशे साठ, B S F, S R P F, R P F तुकड्या तीन, होमगार्ड एक हजार पन्नास, अंदाजे एकूण बंदोबस्त दोन हजार आठशे. सोलापूर ग्रामीण पोलीस बंदोबस्त एकूण मतदान केंद्रे दोन हजार आठशे एकोणीस, स्थानिक पोलीस बंदोबस्त चौदाशे, एकूण अधिकारी एकशे शहाण्णव, B S F, S R P F, R P F तुकड्या आठ, होमगार्ड दोन हजार चारशे, अंदाजे एकूण बंदोबस्त चार हजार तीनशे. व्हॉट्सअप ग्रुपवर दररोज लक्ष. सोशल मीडियाच्या माध्यमातून होणाऱ्या प्रचारावर व पैसे, मद्य वाटप अशा बाबींवरही सायबर पोलीस लक्ष ठेवून आहेत. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनाखाली विविध पथके देखील जिल्हाभर फिरत असून नाकाबंदीच्या माध्यमातून वाहनांची तपासणी देखील केली जात आहे. दरम्यान सोलापूर शहर ग्रामीणमधील राजकीय व धार्मिक व्हॉट्सअप ग्रुपसह फेसबुक, इंस्टाग्रामवरील आक्षेपार्ह मेसेजवर पोलिसांचा कटाक्ष आहे. कोडवर्ड तथा सांकेतिक भाषेत काही मेसेज व्हायरल होत असल्यास त्यासंबंधीची पडताळणी देखील सायबर पोलीस करीत आहेत. लोकसभा निवडणुकीचा प्रचार संपल्यानंतर आता सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे वाटप अशा काही अवैध कृती होतात का? प्रचार संपला असताना कोणी सोशल मीडियाचा वापर करून प्रचार करतोय का? नेत्यांवर वैयक्तिक टीका टिप्पणी, फोटो मॉर्फ करणे अशा बाबींवर सायबर पोलिसांकडून लक्ष ठेवले जात असून त्यासाठी स्वतंत्र टीम नेमली आहे. सोलापूर शहर सायबर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी ही माहिती दिली.